झालं इथं काय चाललंय समजा ना. अख्ख्या स्टेजवर युट्यूब चॅनल चालू आहे, अख्खा महाराष्ट्र बघतोय, सगळी जनता बघते, समोर बसलेली लोक बघतायत की आमचे नेते किती विद्वान आहेत, किती सुशील आहेत, किती चारित्र्यवान आहेत हे बघतायत. आणि स्टेजवर शिव्या देत आहे, एकमेकाच्या अंगावर जात आहे. हा आदर्श जनतेचा. वाटलं ही सगळी फार सुसंस्कृत आहेत. आणि मला वाटलं आमचे सचिव साहेब तर, सचिव तर पाक असंच करत होता, काय कळालंच नाही मला काय नेमकं करतो आणि 24 तारखेला काय सांगणार आहे. अहो सचिव महोदय, तुमच्या हातात की पवार साहेबांनी मला शब्द दिलेला आहे म्हणून काम करायचं आहे. मला विधान परिषदेचा आमदार नव्हे, डायरेक्ट मंत्री करणार आहेत. अजून म्हैस बाजारात पण नाही, ह्यो आता पाक तूप विकायला चाललाय. एवढी भयानक परिस्थिती आहे यांच्यामध्ये. पण मला आपल्याला सांगायचंय, समोर निवडणूक कुठल्या मानखटावच्या विकासासाठी लढवली जात नाही. समोरची निवडणूक ही खटाव मानच्या विकासाची नाही, या पाण्याच्या लढाईची नाही, या भागातल्या स्वाभिमानाची सन्मानाची नाही. ही निवडणूक फक्त जयकुमार गोरेचा द्वेष करणारे हे सगळे टोळकं एकत्र आले, त्या टोळक्यानं आहे. काय केलं जयकुमार गोरेनं? तुम्ही जरा शांत बसा ना, हो शांत बसा ना जरा, थांबा बे. ही स्वाभिमानाची लढाई म्हणून सांगतात. ही निवडणूक मानखटावमधली गुंडगिरी संपवण्यासाठी निवडणूक म्हणून सांगतात. माझ्या दृष्टीने ही निवडणूक खटाव मानच्या दुष्काळ मुक्तीची लढाईची अंतिम टप्प्यातली लढाई आहे. ही लढाई जेव्हा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे, अरे बाबा राहू दे ना, काय चाललंय मला काय कळेना नाही. माझ्या दृष्टीने ही निवडणूक खटाव मानच्या स्वाभिमानाची, सन्मानाची, दुष्काळ मुक्तीची लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. ती लढाई पूर्णत्वाला नेण्याची निवडणूक आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, जयकुमार गोरेनं प्रत्येक निवडणुकीत नवीन अजेंडा ठेवला, प्रत्येक निवडणुकीत नवीन उद्दिष्ट ठेवलं आणि माझ्या जनतेला नवीन स्वप्न दाखवलं आणि ते स्वप्न पूर्तीच्या दिशेनं वेडा होऊन काम केलं आणि त्या स्वप्नाची पूर्ती केली. पहिल्या निवडणुकीत सांगितलं उरमोडीचं पाणी घेऊन येईन, ते पाणी मी आणलं. दुसऱ्या निवडणुकीत सांगितलं ते पाणी मानखटावमध्ये मी घेऊन येईन, ते पाणी मानखटावमध्ये आलं.
तिसऱ्या निवडणुकीत सांगितलं, ह्या कुकुडवाडसह 16 गावाचा आणि आत्ताच्या 22 गावाचा, कलेढोण मायणीच्या 51 गावाचा पाण्याचा प्रश्न, पाण्याची योजना चालू करून मगच मी निवडणुकीत उभा राहीन. आज मी पाण्याची योजनेचं काम चालू करून निवडणुकीमध्ये उभा आहे. जिहे कटापूरचं पाणी माझ्या आंधळी धरणात आल्याशिवाय, मान नदीमध्ये आल्याशिवाय मी निवडणुकीला उभा राहणार नाही, हा शब्द जयकुमार गोरेनं दिला होता. त्या शब्दाची पूर्ती केली. पाणी जिहे कटापूरचं आलं, मान नदीमधनं पाणी वाहतंय. दुसरा शब्द मी दिला होता आणि परवा तुमचा तो विद्वान सचिव पत्रकार परिषदेत सांगत होता, या 32 गावांना पाणी देणार होता, कुठं आहे पाणी? अरे प्रभाकर देशमुख साहेब, जा आणि शंभूखडमध्ये जाऊन त्या पाण्यात आंघोळ करून या आणि सांगा शंभूखडमध्ये पाणी चालू झाले आता. अरे परमेश्वर या जयकुमार गोरेच्या पाठीशी आहे, माझ्या या जनतेचा आशीर्वाद जयकुमार गोरेच्या पाठीशी आहे. जो जो शब्द या जयकुमार गोरेनं तोंडातून काढला, किती संकट आली, किती अडचणी आणल्या, काही घडलं तरी सुद्धा परमेश्वरानं जयकुमार गोरेची परीक्षा बघितली, पण शेवटी परमेश्वरानं मला यश दिलंच. आज आजचा दिवस आहे, काल रात्री पंप चालू झाले, पोचले आता शंभूखडमध्ये. या मातीतल्या अजून त्या भागात पाऊस पडला नाही, जनता मला येऊन टाहो पडते, भाऊ आता पाईपलाईन आली, पाण्याची वाट बघतोय, पाणी सोडा. आणि हे आज पाणी सोडलं तेव्हा यांनी आचारसंहिता भंगाची कंप्लेंट केली. या अवलादी या मान खटावच्या मातीतल्या आहेत. अरे या मातीत पाणी सुटताना आनंदोत्सव साजरा व्हायला पाहिजे, या मातीत पाणी सुटताना त्या पाण्याचं स्वागत केलं पाहिजे, या मातीत पाणी येताना त्या पाण्याचं कौतुक केलं पाहिजे. हे कौतुक न करता हे पाणी बंद करण्यासाठी जे माणसं प्रयत्न करतात त्या अवलादी निवडणुकीत मतं मागायला येतात आणि त्या सांगतात की आम्ही मानखटावचा विकास करायला आलोय. कसला विकास करताय? अरे पाठीमागच्या निवडणुकीत या 16 गावांना शब्द दिला होता तुम्हाला, या तुमच्या योजनेचं काम चालू झाल्याशिवाय मी निवडणुकीला उभा राहणार नाही. हा शब्द पूर्ण केला आणि jaykumar Gore या निवडणूक काम केलं. ह्या सगळ्या पाणी योजना पूर्णत्वाला आणल्या. आज या 52 गावाचं काम चालू झालं, 1.5 वर्षात पूर्ण होईल. 1.5 वर्षात माझ्या वरकुटे मलवडीच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी येईल, माझ्या बनगरवाडीच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी येईल, माझ्या सेनवडीच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी येईल. दुःख आहे, पाणी आलेलं दुःख आहे. हे मान खटावचा स्वाभिमान सन्मान अस्मिता बोलून हे निवडणुकीमध्ये भाषण करतायत. पाण्याच्या आज जे नेते मोठ्या मोठ्या गप्पा सांगतात, यात गावातले दोन दोन आमदार आमदारकीचे उमेदवार आहे म्हणून तुम्ही सांगता. अरे गावामध्ये गेला तुम्ही राजकारणाचा तालुक्याचा हिशोब मला सांगता. गावात गेला तर स्मशानभूमीमध्ये बसायला जागा नाही.
हे राजकारण आपल्याला शिकवतात. सांगायचंय, अरे या गावानं, या पंचकृषीनं एवढं प्रचंड मोठं प्रेम जयकुमार गोरेवर केलं. मी काल यादी बघत होतो, काल मी यादी बघत होतो निवडणुकीच्या निकालाची. मी 2014चा निवडणुकीचा निकाल बघितला. वरकोटी मलवडी मधला एक गडी खटावात गेला की सांगतो मी खटावचा आणि वरकुटे झाला की सांगतो मी माणसा आहे. विधानसभेला उभं राहिले ना, 335 मताचं लीड होतं या गावानं दिलं होतं. या गावानं एवढं प्रेम व्हायचा मी मनापासूनचा प्रयत्न केला. अरे माझी वानर सेना आहे रे, माझ्याकडे नाही नेते, नाही माझ्याकडे नेते, नाही माझ्याकडे पैसेवालं कोण, नाही माझ्याकडे शक्तीवालं कोण. अरे प्रभू श्रीरामानं रावणाची लंका वानरांना घेऊन जाळली, ती माझी वानर सेना आहे. ज्या प्रभू श्रीरामाचा सेतू, प्रभू श्रीरामानं सेतू बांधला ना, सेतू, आणि लंकेत जाऊन रावणाची लंका उद्ध्वस्त केली. या लोकांच्या आशीर्वादानं, या लोकांच्या प्रेमानं जयकुमार गोरेनं 3 वेळा विधानसभेत आले, सगळी ताकदपणाला लावली. आज सुद्धा हे सगळे ताकदपणाला लावतायत, सगळे एकत्र येत आहेत आणि सांगतायत निवडणुकीमध्ये माझा पराभव करणार आहे. कशा खूप आहेत, मी एवढा रेट काढणार आहे, मी तेवढा रेट काढणार आहे, मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे. कोण उमेदवार आहे माझ्या पुढे सांगा मला, कोण उमेदवार आहे माहिती आहे तुम्हाला? बघितलाय तुम्ही? बघितलाय? आता लढायचं, आता थांबायचं नाही म्हणणारा कधी गायब. आता म्हणे कुकुरात गटातनं लीड देणार आहे. आता 5000 मताचं लीड का 10,000चं माहिती नाही. आता वातावरण तालुक्यातलं बदललेलं आहे. आम्ही दोघं मिळून असं काय काय आहे सांगितलेलं आहे. आणि ते बिचारं गणित करते, कुकुडवाडचं 5000, गोंदवल्याचं 5000, मसवडचं 3000, गोंदवल्यावाला म्हणतोय मारलीचं 4000. हिशोब करतोय विचारते. आणि एवढं हिशोब येतोय, मग एवढं दिलं तर चालेल का? विधानसभेचा उमेदवार म्हणून पुढे आलाय. कोण उमेदवार आहे तुम्ही सांगा. त्याला बघितला तुम्ही? माहिती आहे तुम्हाला कोण? या पंचकृषीत कधी आला? या इथं कुठं काम केलं? 6 वर्ष आमदार होता, या गावाला भेट दिली. शेनवडी माहिती आहे, कुर्णेवाडी माहिती आहे, पाटलूची वस्ती माहिती आहे.
जरा शांत बसा ना. हे सगळं आपण बघितलं. असा उमेदवार आपल्या समोर आलाय ज्याला काही माहिती नाही, फक्त उभा राहिलाय. का इथं पाणी देण्यासाठी नाही आहे, म्हसवडची MIDC उभी राहावी म्हणून नाही आहे. म्हणजे 2009ला 2029ला खटाव तालुका वेगळा होणार आहे आणि तो वेगळा झाला की माझ्या मुलीचं आत्ताच लग्न झालंय, माझ्या जावयाला आमदार करायचंय, त्याच्यासाठी ग्राउंड तयार करायचंय म्हणून मी उभा आहे. मला माहिती आहे या निवडणुकीत माझा फला उभा आहे, माझ्या जावयाला वाट करून द्यायची आहे आमदार होण्यासाठी. मला सांगा, एवढा महान सासरा कुठं बघितला का तुम्ही? एवढा महान सासरा कोणी बघितला का? म्हणजे ज्याला आपल्या जावयाला उमेदवार आमदारकी देण्यासाठी हा बहादर निवडणुकीला उभा राहायला पडणार माहिती आहे, पण ग्राउंड तयार करायला आणि ही गडी त्याच्या मागे फिरतात त्याला आमदार करायला. ते सांगतात की मी पडणार आहे आणि हे म्हणतात की मी तुम्हाला आमदार करणार आहे. मला कळणार झालं नेमकं गणितच सुटणार. म्हणून ते वरकुट्यात परवा भांडण झाली की नाही त्याचाच परिणाम होता. कुणाला काय कळणारच, कोण काय म्हणतोय आणि कुणाला काय बोलायचंय. त्यामुळे समजून घ्या, अशी माणसं उभी आहेत, यांचा अजेंडा हा आहे. हा बहादर काय म्हणतो, जयकुमार गोरेनं 15 वर्षात काय केलं? आता तुम्हाला माहिती आहे काय केलं 15 वर्षात, पण तुम्हाला सांगू का 15 वर्षात काय केलं? काय म्हणले, मी लोकांच्या हाताला काम दिलं, मी साखर कारखाना उभा केला. आता कारखाना उभा केला, कारखान्याचं लायसन मी आमदार व्हायच्या आधी 10 वर्ष होतं आणि मी आमदार झाल्यावर 8 वर्षांनी कारखाना झाला. 18 वर्ष कारखाना का नाही झाला? कारखाना 18 वर्ष का नाही झाला? आता कारखाना झाला तो तुम्ही नाही केला, तुम्ही नाही केला कारखाना. कारखाना या जयकुमार गोरेनं तुझा उभा केला म्हणा, तुझा कारखाना जयकुमार गोरेनं उभा केला. जर जयकुमार गोरेनं पाणी आणलं नसतं, जर जयकुमार गोरेनं पाणी आणलं नसतं, ऊसाची शेती झाली नसती, माझ्या शेतकरी बांधवांना ऊस लावला नसता, तर घारगे साहेब तुमचा कारखाना उभा राहिला असता का हो? राहिला असता. आणि जर राहिला असता तरी मग त्यात काय कुसळ घातली असती का? काय केलं असतं तुम्ही? म्हणे मी BSc agri आहे. आमदार म्हणे दहावी पास का नापास म्हणला मला माहिती नाही, त्याला माहिती नाही. माझं एकदा दहावीचं मार्कलिस्ट दाखवा लागेल त्याला. अरे मी कॉलेजची निवडणूक लढलोय बाळा, मी कॉलेजचा GS होतो. असं ह्या पिपाणीकडून कशाला माहिती घेतो, चुकीचं बोलतो.
हा, अरे येड्या, माझं शिक्षण बघ एकदा, आणि चल माझं शिक्षण नाही सोड रे, माझं नाही शिक्षण. तू शिकला, ग्रॅज्युएट झाला, तू काय शिकलाय? ग्रॅज्युएट, ॲग्रीचा ग्रॅज्युएट झाल्यावर शेतीचा विकास शिकायचा असतो, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं असतो, शेतकऱ्यांच्या हिताचं काम करायचं असतो. ह्यानं एवढा खतरनाक ट्रेनिंग घेऊन आला, बहादर कारखाना टाकला आणि शेतकऱ्याचा काटा मारायला चालू केला. कारखाना टाकला आणि शेतकऱ्याचा काटा मारायला चालू केला. काटा मारून शेतकऱ्यांच्या ऊसाची चोरी करणारा किती सज्जन उमेदवार आहे बघा, किती सज्जन उमेदवार आहे. खूपच सोजवळ आहे, फक्त ऊसाची चोरी करतो, बाकी काही करत नाही. खूपच सज्जन आहे, फक्त एवढंच काम करतो. ही ऊसाची चोरी, कारखान्याचा काटा मारलाला जर कुणाला कळालं तर फक्त त्याचा खून करतो, बाकी काहीच करत नाही, फक्त खून करतो. अरे शेतकऱ्याचा ऊसाचा काटा मारला ते मारला, शेतकऱ्याचा गळा कापला आणि ज्याला माहीत झालं त्या कामगाराचा एक गळा कापला. हा तुमचा विधानसभेचा सज्जन उमेदवार आहे, हा सज्जन उमेदवार आहे. काय उमेदवाराची महती हो? अरे तुमचा jaykumar Gore इथं बसलेल्या सगळ्या जनतेला माहिती आहे. तुमचा जयकुमार फोन केला तरी माझ्या कार्यकर्त्याच्या मदतीला उभा राहणारा हा jaykumar Gore आहे. रात्री 1 वाजता फोन करा, 2 वाजता फोन करा, 3 वाजता फोन करा, फोन करून अडचण सांगा. आजपर्यंत तुम्ही 15 वर्षाचा अनुभव तुमच्या सोबत आहे, तो jaykumar Gore तुम्ही बघितला आहे. मला सांगा, समोरचा तुमचा उमेदवार आहे. मला सांगा, समोरचा तुमचा उमेदवार आहे, त्याला फोन कुठे लावणार? फोन नंबर आहे तुमच्याकडं? आहे का फोन? मग फोन नंबर जरी आला मिळाला तुमच्याकडं तर समजा रात्री 1 वाजता फोन केला, घ्यायला शुद्धीत तर पाहिजे. गडी दुपारी 2 वाजल्यावर जो चंद्रयान काढतो आणि जो चंद्रावर यान उडतं ते रात्री 12 वाजता लँड होतं चंद्रावर, खाली नाही. आणि ते 12 वाजता लँड झालेलं पुन्हा खाली उतरायला सकाळच्या 11 वाजतात. आणि मग मला एक सांगा, जर तुम्हाला अडचण आली रात्री, तुम्हाला पोलीस स्टेशनची अडचण आली, कुठे दवाखान्याची अडचण आली, गरज लागली, साताऱ्यात डॉक्टरला फोन करायचा आहे, पेशंट ऍडमिट करायचं आहे, सगळ्यात पहिलं नाव तुमच्या पुढे कुणाचं येतं? आपल्या आमदाराचं येतं. खरं आहे ना की आमदार आपलं तिथं काम करेल. आता तुम्ही सांगा, रात्री कसा फोन करणार, कुठं फोन करणार? तुम्हाला रात्री फोन केला तर करायला लागेल, चांद मामा, चांद मामा, आमचे आमदार साहेब आहेत का तिकडे? असले तर दे बाबा फोन, माझा ऍक्सिडेंट झालाय.
काय परिस्थिती आहे सांगा, काय आदर्श घेणार पिढी? अरे तुमच्या समोर उभा राहिलेला jaykumar Gore सकाळी 5:30 वाजता उठतो. किती? 5:30 वाजता उठतो. 6:30 वाजता जिम मध्ये जातो आणि 6:30 वाजताच गेलेला जिम मध्ये गेला, 8 वाजता जिम मध्ये घाम गाळून गळत्या घामानं भिजलेल्या टी शर्टनं खाली येतो आणि मी माझ्या जनतेला भेटतो, त्यांचे प्रश्न ऐकून त्याचा मार्ग काढतो. सगळेजण साक्षीदार तुम्ही आहात, सगळेजण साक्षीदार आहात. अरे माझ्या भिजलेल्या टी शर्टकडे बघून, माझा भिजलेला टी शर्ट, गळणारा घाम बघून अनेक मुलांनी व्यायाम चालू केला. अरे आमदार एवढं काम करून व्यायाम करतोय तर आपण का करू नये, म्हणून अनेक मुलांनी व्यायामाला सुरुवात केली, व्यायाम करायला चालू केला. अरे अनेक लोकांनी व्यायाम, युवकांनी माझं अनुकरण केलं. आता मला सांगा, याच्याकडून काय आदर्श घ्यायचा? काय आदर्श घ्यायचा? दुपारी 2 वाजले की अहो शिवाजीराव मगाशी मला भाऊ, या भाद्रानं पळशी गावामध्ये ग्रंथालयाची एक इमारत आणलेली होती. ती इमारत यानं स्वतःच्या फार्म हाऊसमध्ये नेली. तिथं इमारत क्लब चालू आहे, जिथं पार्टी चालते तिथं हे पत्ते खेळत बसतो आणि जबाबदारीने बोलतोय, याच्यात खोटा असलं तर तुम्ही सांगाल ती शिक्षा पण भोगतो. हा आदर्श, हा आदर्श, हे शिकायचं. व्यसन नाही. दारू पिलेला माणूस आपण बघितलं इथं, दारू पिलेला माणूस कार्यकर्ता माझ्या जवळ येऊ शकत नाही. तंबाखू खाऊन एखादा कार्यकर्ता माझ्या गाडीत बसला ना, काच खाली घेऊन बाहेर तुकायची हिंमत नाही बिचाऱ्याची. आत घेईल पण बाहेर नाही, आत घेईल पण बाहेर नाही टाकणार. ही भीती नाही बाबा, ही भीती नाही, ही शिस्त आहे जीवनाची, ही शिस्त आहे. ह्याचं अनुकरण करणारी जनता आपल्याला युवा पिढी करतो. हा बादर हे बी करतो, हा काय आदर्श घेणार? मटका खेळायचा, गुटखा खेळायचा, दारू प्यायचा, जुगार खेळायचा, काय आदर्श घेणार? काय पिढी घडवणार तुम्ही? म्हणून मला आपल्याला सांगायचंय, हा मान खटावचा इथं आणायला, दुष्काळ मुक्तीकडे न्यायला 15 वर्ष आपण संघर्ष केला बाबांनो. जे कटापूरचं पाणी आणलं, ओरमोडीचं पाणी आणलं, तारीचं पाणी आणलं, हे टेंभोचं पाणी घेऊन आलो आपण. हे काम 1.5 वर्षात कंप्लीट करायचं आहे. या म्हसवडच्या माळावर आपण एक भव्य अशी MIDCची मान्यता आणली. दिल्ली बँगलोर कॉरिडॉरमध्ये ही MIDC आहे, 4च MIDC आहेत त्यातली ही MIDC आहे. ती MIDC आपल्याला उभी करायची आहे. हजारो युवकांच्या हाताला काम आपल्याला द्यायचं आहे, म्हणून आपण निवडणुकीला उभा आहे. हे का निवडणुकीला उभा आहेत? काही नाही, द्वेषानं पचडलेले आहेत. एवढंच आहे की jaykumar Gore कुणापुढे झुकत नाही, जयकुमार म्हणून हे माझा द्वेष करतात.
अरे हा jaykumar Gore 15 वर्ष झालं विधानसभेचा सदस्य, आमदार आहे, कधीही कुणाला तिकीट मागायला गेलेला नाही. ढिंचांग डिचाक बाबा लगीन आहे की नाही? महाराज खुर्चीवर, हे पुढं, आणि काय म्हणतात हे? महाराज तिकीट, महाराज तिकीट, महाराज तिकीट, बाबा लगीन. अभिमान शिकवतात मला. अरे हा स्वाभिमानी सुपुत्र तिकीट तर घेऊन आला, सन्मानाची लढाई लढला आणि बारामतीकर सांगता. मी एकदा म्हणलं, पण रामराजे तुमचा अंत व्हायच्या आत मी पाणी आणलं.